मी उपमुख्यमंत्री आता झाल्यानंतर तसा बघितलं तर पहिलाच माझा जिल्ह्याचा दौरा आहे म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना होतो माहिती आहे की गेले मागच्याही टर्ममध्ये आम्ही अनेक कामं मार्गी लावण्याच्याकरता प्रयत्न केला परंतु मधी आचारसंहितेच्या काळामध्ये त्याला जरा ब्रेक मिळालेला होता पुन्हा इथले मेट्रोच्या संदर्भातली कामं असतील इथल्या रिंग रोडच्या संदर्भातली कामं असतील इथलं ट्रॅफिकचा समस्या आपल्या पुणेकरांना फार भेडसायला लागलेले आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की पंधरा दिवसांनी ते म्हणले थोडासा वेळ द्या पंधरा दिवसांनी एक मिटिंग लावा त्या मिटिंगमध्ये कोणकोण पोलीस खाता असेल पी एम सी पी सी एम सी वगैरे सगळे हशांना बोलून विभागीय आयुक्त कलेक्टर ट्रॅफिकचे प्रमुख असे सगळ्यांना बोलून त्याच्यातनं मार्ग काढायचा बरेचसे लोकप्रतिनिधी पण भेटायला आलेले होते त्यांचे पण काही प्रश्न होते अशा काहींच्या पी एम आर डीशी होते काहींच्या पी एम सी होते त्यांची कलेक्टरचा चार्ज सध्या आज त्यांच्या मुलीचं रिसेप्शन आहे काल का काहीतरी लग्न झालं आहे त्याच्यावर सध्या संतोष चव्हाणांच्याकडे चार्ज आहे म्हणून ह्या सगळ्याच सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि आता सारथीला जरा चाललो आहे कारण सारथीच्याबद्दल पण काही त्यांचे प्रश्न आहेत ते मला समजून घ्यायचे ते आमच्या नियोजनच्या अंडर येतं सारथी त्याकरता ते, ते समजून घ्यायला चाललो आहे आणि त्याच्यानंतर तुळापूरला पण जाणार आहे त्याच्यानंतर विजयस्तंभ तिथं पण उद्याच्या एक तारखेला गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते जेव्हा संभाजी महाराजांच्या स्मारकाच्याबद्दल मागे स्वतः एकनाथराव शिंदेसाहेबांनी भूमिपूजन केलं होतं आम्ही दोघेही उपमुख्यमंत्री त्याला ते हजर होतो त्याही कामाला थोडीशी आम्हाला गती द्यायची चालना द्यायची तिथं केएमचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे पण विभागीय आयुक्त आता म्हणले की दादा माझी एम हॉस्पिटलची बद्दलचा तर तो प्रश्न आम्ही त्याच्यातनं मार्गी काढू म्हणजे मला आयुक्त म्हणले की माझी चर्चा झाली ते म्हणले की ठीक आहे आम्ही तिथून जायला तयार आहे परंतु आम्हाला पर्यायी जागा जर दिली तर आम्ही पर्यायी जागेमध्ये शिफ्ट होऊ अशा आहे एक नाही नाही त्याच्यामध्ये बारीक हे बारीक आम्ही नेहमीच करत असतो तुला <laughs> तूच पहिल्यांदा बघितलं तू फारच व्यायाम सकाळी जोरात करतोय <laughs> त्याच्यामध्ये नाही दिसतंय म्हणून तुझं कौतुक त्यामध्ये काय झालं काल आम्ही बसणार होतो शंभर बेडचं हॉस्पिटल चाललेलं आहे त्या हॉस्पिटलला कुठल्या टाइल्स त्याला योग्य पडतील पेशंटच्या दृष्टिकोनातनं डॉक्टरांच्या दृष्टिकोनातनं आणि म्हणून तेही ठरवायचं होतं इतर पण काही कामं चाललेली आहेत मग मी चीफ इंजिनियर अतुल चव्हाणांना म्हणलं की उद्या आपण पुण्यातच व्हरायटी पुण्यात जास्त आपल्याला पाहायला मिळते म्हणून बारामतीच्या ऐवजी पुण्यामध्ये व्हरायटी आता तुम्ही बघता पार इथपासून तिथपर्यंत त्यांचा सॅम्पल गेलेले अशा सगळ्या गोष्टी करता आज वेळ गेला आता जातो पुढे तुम्ही अनेकांचे प्रश्न सोडवत आहे मात्र सोडताना दिसत नाही आताच त्यांनी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे चर्चा आहे ते दिल्लीला देखील जातील उद्दिष्ट आमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे आम्ही आमच्या पद्धतीने सोड एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट